नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या दिंडोरी विधानसभा मतदारसंघात दिंडोरी आणि पेठ या दोन तालुक्यांचा समावेश होतो. हा दिंडोरी विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघात कोकणा आणि महादेव कोळी अनुसूचित जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या दिंडोरी विधानसभा मतदारसंघास 122 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नाशिकमध्ये एकूण 15 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे नाशिक लोकसभा, 6 विधानसभा मतदारसंघ हे दिंडोरी लोकसभा आणि 3 विधानसभा मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेले आहेत. आणि हा दिंडोरी विधानसभा मतदारसंघ या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, दिंडोरी विधानसभा मतदारसंघ हा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या दिंडोरी विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नरहरी झिरवाळ हे विजयी झाले होते. त्यांना 1,24,520 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे भास्कर गावित यांना 63,707 मते मिळाली होती. अशा प्रकारे 60,813 मताच्या मताधिक्याने नरहरी झिरवाळ हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील नरहरी झिरवाळ हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे धनराज महाले हे विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच राजकीय पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं होतं आणि या निवडणुकीत देखील नरहरी झिरवाळ यांचाच विजय, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांचाच विजय झाला होता. त्यांनी शिवसेनेचे धनराज महाले यांचा पराभव केला होता. तर काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची Communist Party of India Marxist चौथ्या क्रमांकाची मतं, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत नरहरी झिरवाळ यांनी भास्कर गावित यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.